नमस्कार मित्रांनो, Maharashtra Crime News या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली आजची घटना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा satara यांच्या कारवाईवर आहे, ज्यांनी चोरीच्या गुन्ह्यातील एका अट्टल गुन्हेगारास अत्यंत चतुराईने अटक करून त्याच्याकडून सोनं व चांदी असा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त केला.
आणि आपल्या सगळ्यांना बोलवण्यात आलेला होता. याच्यामध्ये पाठीमागं काही महिन्यात सातारामध्ये एक विशिष्ट प्रकारचे घरफोड्या आणि गुन्हे घडत होते. याच्यामध्ये जी मोडस होती ती आपल्याला बाहेरच्या लोकांची वाटायची, स्थानिक नव्हते असं बऱ्यापैकी त्याच्यामध्ये लोकांचा आणि साक्षीदारांचा थोडाफार आपल्याला त्याच्यामध्ये माहिती यायची, परंतु फार त्याच्यामध्ये काय सक्सेस आपल्याला भेटत नव्हतं. नंतर याच्यामध्ये काही चांगल्या तांत्रिक गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे, जे आता आधुनिक तपासमध्ये काही गोष्टी आता आलेल्या आहे अलीकडच्या काळात, आणि त्या प्रणालीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. याच्यामध्ये छोटे काही क्लू आम्हाला प्राप्त झाले आणि ह्यानंतर एक आरोपीचा निष्पन्न नाव निष्पन्न झाला आणि ह्या आरोपी असा आहे ज्यांनी अक्षरशः आपल्या महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्याच मोठ्या मोठ्या जिल्ह्यात यांनी गुन्हे केलेले आहे. कर्नाटकमध्ये यांनी गुन्हे केलेले आहे. आपल्या एकूण जर ह्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी जर बघितली तर आपल्या आतापर्यंत ह्या गुन्हेगारावर ऑन रेकॉर्ड एक्केचाळीस गुन्ह्यामध्ये हा आरोपी अटक झालेला आहे. परंतु ह्या गुन्हा केल्यानंतर तो फरार होऊन जातो आणि फरार झाल्यानंतर कोणी त्याला पकडण्यामध्ये आतापर्यंत यशस्वी झाला नाही. याला ह्या काळात त्यांनी सोलापूर, नगर, पुणे, कर्नाटक राज्य, धाराशिव, बीड, satara असे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी गुन्हे करण्याची एक लढीच लावलेली होती आणि याच्यात मोठ्या प्रमाणात सोना, चांदी आणि साहित्य त्यांनी गायब केलं होतं. याची मोडस अशी आहे, हा जो आरोपी आहे त्याच्यासोबत त्याचे काही नातेवाईक आहे, ते नातेवाईकांच्याच मिळून त्यांनी एक गँग तयार केलेली आहे आणि यांच्याकडूनच मोठे मोठे तो गुन्हे करतो. मोठ्या प्रमाणात सोनं, चांदी सगळं तो चोरी करतो, लोकांना मारहाण करून जबरी चोरी करतो, दरोडे टाकतो आणि हे सगळं जो सोनं आहे तो वेगळ्या ठिकाणी जाऊन तो ठिकाणी जाऊन पेरून ठेवतो किंवा घरात जाऊन लपवून ठेवतो. याच्यामध्ये आरोपीच्या पाठीमागे आपली टीम कंटिन्युअसली होती आणि आपल्याला याच्यामध्ये इंट आली की तो आपल्या साताऱ्याच्या एका भागात चोरी करण्यासाठी परत आलेला आहे. त्याच्यावर ट्रॅप लावण्यात आला आणि ट्रॅपमध्ये हा आरोपी ज्याला शोधण्यासाठी एवढे सगळे यंत्रणा लागल्यानंतरही तो सापडत नव्हता, त्याला आमचे एक अधिकाऱ्यांनी तीन चार अंमलदारांनी मिळून मात्र त्याला पकडला. त्यांनी खूप प्रतिकार केला पकडण्यामध्ये. आमच्या लोकांना त्याच्यामध्ये काही थोड्या प्रमाणात इजा झाली, आपल्या लोकांवर त्यांनी मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तरी आपल्या अंमलदारांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावर नियंत्रण केला आणि त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर देखील हा जो आरोपी आहे याची असा वैशिष्ट्य आहे की हा कुठेही रिकव्हरी देत नाही. एक्केचाळीस गुन्हे आहे आपण बघू शकता त्याच्यावर, ज्याच्यामध्ये तो अटक झालेला आहे, परंतु रिकव्हरीच्या नावावर तो काहीच रिकव्हरी देत नाही. परंतु आपल्या satara जिल्ह्यामध्ये त्यांनी नऊ गुन्ह्यांची आता रिकव्हरी दिलेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, कारण हे गरीब लोकांच्या, फिर्यादी लोकांच्या हा सगळं सोनं आणि चांदी आहे. याच्यामध्ये आतापर्यंत या घरफोड्यांमध्ये सत्तावीस तोळ्या सोन्याची त्यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली आहे. त्याची एकूण किंमत एकोणीस लाख चौवेचाळीस हजार आहे. त्याचबरोबर सहा किलो चांदी यांनी आतापर्यंत रिकव्हरी दिलेली, त्याची किंमत पाच लाख एक्केचाळीस हजार आठशे रुपये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या साताऱ्यातले काही भाग, खास करून बोरगाव या भागातून कॅश देखील त्यांनी चोरी केला होता मोठ्या प्रमाणात, तर पन्नास हजार रुपये कॅश देखील याच्यामध्ये प्राप्त झालेला आहे. वाहन त्याचा एक लाख रुपयाचा होता तो आपल्याला आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि एकूण सव्वीस लाख पस्तीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल याच्यामध्ये या आरोपीकडून आता प्राप्त झालेला आहे. त्याचा एक रिसिव्हर होता जो हा सगळं सोनं घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन याचा वाटप करायचा, विल्हेवाट लावायचं, त्याला देखील आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. एकूण आतापर्यंत जे त्यांनी जे नावं सांगितलेली आहे त्याच्यामध्ये एकूण सहा लोकांची ही गँग आतापर्यंत निष्पन्न झालेली आहे. हे पाच जण, चार जण अजून याच्यामध्ये फरारी आहे, त्यांना सध्या आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि एकंदरीत एक मोठा एक एक गँग याच्यामध्ये आता आपल्या ताब्यात आहे आणि त्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये त्यांची police कस्टडी घेऊन आपण आणखीन यांच्या गँग मेंबरला शोधण्याचा आता प्रयत्न करतोय.
सर, किती वर्षापासून हा फरारी होता?
हा जो आरोपी आहे हे हा दोन हजार चौदा पासून ऍक्टिव्ह आहे. तुम्ही जर याच्या पाठीमागेची थोडीशी पार्श्वभूमी काढली तर याचा जो वडील होता तो खूप खूंखार आरोपी होता. ह्याचे एकूण लोक म्हणतात की खूप मोठा याचा कुटुंब आहे, खूप खूप मोठ्या संख्येत त्याचे भाऊ आणि बहीण आहे आणि यांना सगळ्यांना घेऊन ही जी गँग आहे ती गुन्हे करते. चौदा पासून कंटिन्यू चोवीस पर्यंत याच्यावर गुन्हे दाखल आहे. मागील जवळपास एक दोन वर्षापासून हा जो आरोपी आहे तो police त्याच्या शोधात होते, परंतु तो सापडत नव्हता आणि असा आपला ट्रॅप लावल्यामुळे हा आरोपी आपल्याला निष्पन्न झालेला आहे आणि आपल्या अटकेत आता आहे.
साताऱ्यात कुठं कुठं चोरी केली?
साताऱ्यात यांनी फलटण ग्रामीणमध्ये दोन मोठ्या चोऱ्या केलेल्या आहे, दहीवडीमध्ये दोन केलेल्या आहे, वडूजमध्ये तीन केलेले आहे, शाहूपुरीमध्ये एक केलेला आहे आणि बोरगावमध्ये केलेला आहे. कदकाठीमध्ये खूप मोठा आहे, त्याचं शरीरात खूप ताकद आहे आणि याचा वापर करून तो आतापर्यंत पोलिसांना आणि फिर्यादींना चकमा देत होता.
सर, असं समजतं आहे की त्याने बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अगोदर चोऱ्या केलेल्या आहेत, जसं की उस्मानाबाद, अहमदनगर, लातूर, पण या जिल्ह्यांमध्ये कुठंच रिकव्हरी नव्हती. आपल्याकडे रिकव्हरी झाली, त्या रिकव्हरीबद्दल काय सांगाल?
एकदम खरं आपण बोलताय, हा आरोपी खूप धीट आहे, कुठल्याही प्रकारच्या इंटरोगेशनमध्ये सहकार्य करत नाही अशी याची पार्श्वभूमी आतापर्यंत राहिलेली आहे. एक्केचाळीस गुन्ह्यामध्ये जरी अटक झाली तरी कुठल्याही गुन्ह्यामध्ये तो रिकव्हरी देत नाही. परंतु आपल्याकडे आल्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे इंटरोगेशन टेक्निकचा वापर करतो. याच्यात त्याची पार्श्वभूमी, त्याची संपूर्ण इतिहास, या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास करून आम्ही इंटरोगेशनमध्ये त्याच्यासमोर उतरलो आणि शेवटी त्याला त्या इंटरोगेशनमध्ये मग आपल्यासमोर त्यांना कबुली द्यावी लागली आणि त्यांनी हे हा जो सोना आहे तो कुठे लपवून ठेवलेला होता तो देखील त्यांना सांगावा लागला. त्याचबरोबर त्याचा जो महत्त्वाचा रिसिव्हर जो होता त्या रिसिव्हरचा देखील त्याचं नाव त्याला सांगावं लागला आणि त्या रिसिव्हरला देखील आम्ही याच्यामध्ये अटक केलेली आहे.
सर, या गुन्ह्यात जे आपले चार police अधिकाऱ्यांनी जे ज्याला पकडण्यात कारवाई केलेली आहे, त्या चार पोलिसांबद्दल आपण काय सांगाल?
याच्यामध्ये नक्कीच मी त्यांचे नाव आवर्जून घेतो. याच्यामध्ये एल सी बीचे सगळे हे अधिकारी आणि अंमलदार होते. P S I Shingade, police हवालदार अमोल माने, शिवाजी भिसे, केतन शिंदे आणि चालक दलजीत जगदाळे. एकंदरीत या आरोपीवर नियंत्रण आणणं एवढं अवघड होता, कारण ज्यावेळी त्यांनी त्या आरोपीला पकडला त्यावेळी त्याच्याकडे शस्त्र पण होते आणि त्या शस्त्राचा वापर करण्यामध्ये तो अगदी माहीर आहे आणि तो वापर करणार होता. आपल्या लोकांवर त्यांनी सुरुवात पण केली होती प्रतिकार करण्याची, परंतु एकंदरीत टीमवर्कमध्ये काम केल्यामुळे हा आरोपी आपल्याला सापडला.
हा चोऱ्या वगैरे करताना बाकीचं काय खुनाचा प्रयत्न वगैरे असे काही गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत का?
खूप धीट प्रकारचा हा आरोपी आहे. त्याच्यावर बघितलं तर तीनशे सात सारखे म्हणजे खुनाचा प्रयत्न करून चोऱ्या करण्यावाले गुन्हे याच्यावर दाखल आहे. याच्यावर दरोडा घालताना मारहाण करण्याचे प्रकार दाखल आहे. म्हणजे चोरी करताना एवढा हा शातीर आणि एवढा खुनकार आहे की कोणाला मारायलाही तो अजिबात विचार करत नाही. त्याच्यावर तसे गुन्हे पण दाखल आहे आणि ते आपल्याला आरोपीला पकडताना पण तसं दिसला की अगदी खुंखार आणि न विचार करणारा हा एक आरोपी आहे.
साहेब, रिसिव्हर जो पकडला आहे तो हा फक्त आपल्या जिल्ह्यातलाच रिसिव्हर आहे का सगळे जे त्यांनी टोटल गुन्हे केलेत एक्केचाळीस वेगवेगळ्या ठिकाणी, हा एकच रिसिव्हर आहे का वेगवेगळे रिसिव्हर आहेत त्याचे?
हा जो पकडलाय तो आष्टी बीडचा राहणारा हा रिसिव्हर आहे. हा आरोपीचा मूळ जिल्हा हा नगर आहे, कर्जत तालुकाचा राहणारा आहे, बेलगावचा. हा जो रिसिव्हर आहे हा बरेच गुन्हेमध्ये ह्या आरोपीला मदत करायचा आणि खूप लांब लांब जाऊन तो विल्हेवाट लावायचा. म्हणजे कर्नाटकपर्यंत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सोन्याची विल्हेवाट लावण्यामध्ये तो एक्सपर्ट होता. त्यामुळे एकदा आरोपी सापडला तरी सोन्याचा किंवा रिकव्हरीचा कुठलाही प्रश्न उद्भवत नव्हता.
नाव रिसिव्हरचं काय सर?
रिसिव्हरचं नाव आहे सतीश भीमराव पवार, राहणारा दैठाणा, आष्टी, बीड.
ही चोरी करतानाची मोडच काय होती अशी?
हा त्याचे जे भावकीतले त्याचे सख्खे आणि सावत्र भाऊ बहीण आहे त्यांना घेऊन तो चोऱ्या करायचा. आपल्याकडे दिवसा घरफोड्या सगळे आहे बऱ्यापैकी याच्यामध्ये.
घर जे आहे त्याच्यावर फार रेकी किंवा फार दिवसापासून रेकी करण्याचा असा कुठलाही याचा विषय नव्हता. चोऱ्या करण्यासाठी थेट यायचं, दोन तीन घर चेक करायचे, एखादं घर उघडा दिसला किंवा बंद दिसला आणि लोक नाहीये तर लगेच त्याच्यामध्ये प्लॅनिंग करून वॉचर ठेवून आतमध्ये जाऊन, एवढा एक्सपर्ट होता कटवणी कटिंग करण्यामध्ये की कुलूप कुठलाही असो, कितीही स्ट्रॉंग असो, काही असो, तरी आत प्रवेश करण्यामध्ये अगदी माहीर होता. आणि आत गेल्यानंतर जर साहित्य बंद असेल काय असेल तर संपूर्ण लॉकर देखील उचलून नेण्याची याच्यामध्ये ताकद होती आणि ते तसं त्यांनी बरेच गुन्ह्यामध्ये केलेले आहे. आणि नंतर ते लॉकर वगैरे नंतर वेल्डिंगने आणि इतर साहित्याने तो चोरायचा. आणि साहित्य खूप मोठे मोठे आपण बघू शकता, म्हणजे ज्या प्रकारचं साहित्याने चोरलाय अगदी मोठे मोठे साहित्य चोरून लोकांच्या समोरून नेण्याची म्हणजे एवढी डेअरिंग या आरोपीमध्ये होती.
आत्ताची रिकव्हरी केली साहेब कोणत्या मंदिराची आहे?
याच्यामध्ये खटाव जो आहे आपला पुसेगाव त्या भागात आपल्याकडे वडूजला जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये हे मंदिराची चोरी आहे.
वि- विशेष
आरोपी संख्या एकूण किती आहे आणि यांना काय अगोदर मोका वगैरे लागला होता किंवा अहमदनगर पोलिसांनी काही ठोस कारवाई केली आहे की नाही?
ह्यांच्यावर मोका लावण्याचा प्रयत्न नक्कीच केला असेल, परंतु सध्या तो काय मोका वगैरे कुठल्या कारवाईमध्ये आत नव्हता, बाहेरच होता. पकडणं याला खूप अवघड आहे कारण हा घरात झोपत नाही, बाहेर उघडेमध्ये झोपतात. कुठेही जाऊन आपल्या लोकांसोबत एखादा छोटा मोठा टेंट लावणं किंवा एखादा ठिकाण शोधणं आणि तिकडेच जाऊन आपला काही दिवस वेळ काढणं आणि मग दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होऊन जाणं आणि शेवटी सगळे जेव्हा एखादं वातावरण थंड झालं की मग परत आपल्या घराकडे थोडंसं जाणं, असं याच्यात मोडस होता. एकूण सहा जणांची गँग आतापर्यंत निष्पन्न झालेली आहे, परंतु जसं मी सांगितलं की हे सहा जण नाही आहे, यांना यांनी अख्खा कुटुंब याच्यात घेऊन त्यांनी हे गुन्हे केलेले आहेत. सहा लोकांचे नाव निष्पन्न झालेले आहे, ते आपल्या गुन्हेमध्ये आहे, साताऱ्याच्या गुन्हेमध्ये, आणि एक रिसिव्हर आहे त्यातला.
सहा जण पण यांचे भाऊ वगैरे असे आहेत का नातेवाईक?
हा, सगळे नातेवाईक आहे, सगळे नातेवाईक, सावत्र काही आहे आणि काही सख्खे नातेवाईक.
सर, आता बाकीच्या जिल्ह्यांमध्ये किंवा जे काही अ, झालेलं आहे, मग त्याची रिकव्हरीचं सुद्धा आता अ, म्हणजे ते आपल्याकडून होऊ शकतं.
बरोबर आहे. तर ह्याच्यात आम्ही जी यादी काढलेली आहे धाराशिव, बीड, नगर हे सगळ्यांचे गुन्हे जे आता त्यांनी केलेले आहे आणि ते डिटेक्ट नाही झालेले आहे, पण याच्याकडून आम्हाला नाव समजलेले आहे, त्यांची आम्ही यादी काढून ते संबंधित विभागाला आम्ही कळवतोय, संबंधित युनिटला आम्ही कळवतोय आणि त्यांना आम्ही आग्रह करतोय की आपण याला लवकरात लवकर ताब्यात घ्या, police रिमांडमध्ये घ्या आणि याच्याकडून आपण रिकव्हरी करून घ्या मॅक्सिमम. जर आम्हाला काही रिकव्हरी याच्यात त्यांची मिळाली तर ते देखील आम्ही त्यांना हँडओव्हर करणार आहे.
अजून काय गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
नक्कीच आहे, कारण गुन्ह्यांची काही हा जो आरोपी आहे हा गुन्हे करायला अजिबात काही विचार करत नाही आणि गुन्हा सोडून दुसरा कुठलाही याच्याकडे व्यवसाय नाही किंवा दुसरा कुठलाही हा कामधंदा करत नाही, त्यामुळे भरपूर गुन्हे यांनी नक्कीच केलेले आहे. ते कदाचित रजिस्टर पण नसतील, त्याची नोंद पण आपल्याकडे कुठे नसेल, असे गुन्हे पण नक्कीच त्यांनी केलेले आहेत.
सर, डिटेक्शनमध्ये नेमकं त्यांनी काय सांगितलं, म्हणजे तो कशा पद्धतीने गुंगारा देत होता प्रत्येक वेळेला, म्हणजे असं काय होत होतं की तो सापडायचाच नाही?
एक याच्यामध्ये त्याचा कुठलाही कायमचा ठिकाण नाही आहे. ठिकाण कुठेही जाऊन शेतात आपले लोक घेऊन टेंट मारून तिकडे राहण्याची त्याची तयारी होती. दुसरा, त्याचे नातेवाईक सगळे असल्यामुळे, सावत्र आणि सख्खे नातेवाईक असल्यामुळे नेटवर्क खूप स्ट्रॉंग होतं. एकमेकांना लवकर कोणी दगा द्यायची नाही, एकमेकांची माहिती पोलिसांना द्यायची नाही. इनफॅक्ट याच्यामध्ये बरेच वेळा आम्ही स्थानिक पोलिसांशी तुम्ही संपर्क केला तर लोकल पोलिसांचं पण हेच म्हणणं होतं की याची माहिती घेणं खूप अवघड आहे. याच्या बाबतीत कोणीही याला इन्फॉर्मेशनच अजिबात याच्या बाबतीत कोणीच देत नाही आणि भीती खूप जास्त. एखाद्या व्यक्तीने जर माहिती दिली किंवा याला समजला की हे आपल्या वाटेत आलेलं आहे तर त्यांना जाऊन दमदाटी करणं आणि त्या त्याच्यावर जाऊन राग काढण्याची पण याची भूमिका बरेच वेळा दिसलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे दहशत त्या पूर्ण भागात त्याची आहे आणि याच्या विरोधात कोणी माहिती किंवा बातमी देत नाही.
देवकर साहेबांच्या अंडर ऑर्नामेंट्सचा एक रेकॉर्ड मोठ्याच्या मोठं तयार होत आहे <laughs> यावेळेस.
ते ते मी आपल्याला सांगतो, आतापर्यंत जे वेगवेगळ्या कारवाई आम्ही केलेली आहे, नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून दोनशे पंच्याऐंशी गुन्हे आम्ही उघड केलेले आहे. खूप अशी मोठी संख्या आहे. याच्यामध्ये सहाशे बारा तोळे, म्हणजे जर किलोग्रॅममध्ये जर बघायचं असेल तर सहा किलो एकशे वीस ग्राम सोनं, प्युअर सोनं त्याच्यामध्ये रिकवर झालेलं आहे. त्याची टोटल किंमत चार कोटी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे रुपये आहे. एवढं सोनं फक्त आपण आतापर्यंत गरीब लोकांना, गरजू लोकांना, ज्यांच्या हा आयुष्यभरची जी कमाई होती ती आपण लोकांना परत देण्यामध्ये आता यशस्वी झालो.
दहा तोळे गेले तिथे. तुझी बहीण राहते का तिथं? सर चला. काय नाव काय? मोरे. विश्वास मोरे का काय तुझं नाव?
विश्वास मोरे, सुधीर मोरे, सुधीर मोरे.
सुधीर मोरे. नाव टाकलं.